नमस्कार, Annapurna J M G आपलं स्वागत आहे. आज मी बिना अंड्याचा, बिना ओव्हनचा कंडेन्स मिल्कचा केक बनवणार आहे. त्यासाठी एक वाटी मैदा घेतला आहे. ही अशी एक वाटी मी मैदा हा चाळून घेणार आहे आणि मैदा चाळून झाल्यानंतर पाव वाटी मी पिठी साखर घेतली. वन फोर्थ कप अशी मी ही पिठी साखर ती मी आता चाळून घेणार आहे. ती दोन्ही असं मी छान असं चाळून घेतलं. आता मी एका बाउलमध्ये काढून घेते. आता हे याच्यामध्ये मी अर्धी वाटी कंडेन्स मिल्क घालणार आहे. मैदा आणि पिठी साखरेच्या मिश्रणामध्ये मी कंडेन्स मिल्क घालते अर्धी वाटी. ही अशी अर्धी वाटी कंडेन्स मिल्क त्याच्यात टाकलं. वन फोर्थ कप आपलं कुकिंग ऑइल, म्हणजे ज्याला वास येत नाही ऑइलला ते वापरायचं, आणि एक वाटी दूध. आणि हे सगळं मिश्रण छान असं हलवून घ्यायचं. मिश्रणामध्ये गाठी झाल्या नाही पाहिजे, असं छानसं स्मूथ असं हलवून घ्यायचं सगळं एकसारखं. या पद्धतीने मिश्रणामध्ये एकही गाठ नाही राहिली पाहिजे. आणि एक चमचा मी इनो टाकला आणि पाव चमचा बेकिंग सोडा आणि एक चमचा इसेन्स, व्हेनिला इसेन्स घातला आहे मी. तुम्ही कोणत्याही फ्लेवरचं घालू शकता. हे असं त्याच्यावर टाकते मी. आता ते आपण इनो टाकलं आहे ना, त्याच्यावरती मी टाकलं, ते आता पटकनी हलवून घ्यायचं आहे आपल्याला. हे आता छान असं हलवून घेतल्यानंतर लगेच आपल्याला हे मिश्रण केक बेक करणार आहे आपण त्या भांड्यामध्ये आपण हे मिश्रण ओतणार आहोत. भांड्याला थोडंसं आतून तेल लावून घेतलं आणि थोडासा मैदा असा स्प्रेड करून घेतला आहे. आणि आता याच्यामध्ये हे सगळं मिश्रण मी ओतणार आहे. केकचं सगळं मिश्रण मी आता त्यात ओतलं आहे. आणि आता हे भांडं थोडंसं असं आपटून घ्यायचं, म्हणजे त्यातले जिथं हव हवा असते ती पूर्णपणे निघून जाते. आणि मी आता तव्या मी गरम करायला ठेवला होता पाच दहा मिनटं. आणि तवा गरम करून घेतल्यानंतर आता हे केकचं भांडं मी तव्यावरती बेक करायला ठेवलं आहे. आणि हा एक तासानंतर हा केक माझा असा तयार झाला आहे. अजून मी तो छानपणे बेक झाला नव्हता म्हणून मी पुन्हा अजून पंधरा वीस मिनटं ठेवला. तर आता बघूया झालात का आपला केक तयार. हे पहा किती छान सुंदर स्पॉन्जी स्मूथ असा हा केक तयार झाला आहे. म्हणजे मला पूर्णपणे एक तास आणि वीस मिनटं लागले केक बेक व्हायला. आणि आपला केक बेक झालेला आहे. त्यासाठी मी एक अशी चेक केलं तर केक त्याला लागला नाही. आता हा पूर्णपणे बेक झाला आहे. आणि या पद्धतीने बघा किती स्पॉन्जी असा हा कंडेन्स मिल्कचा केक बनवला आहे. चवीला तर अप्रतिम लागतोय. एकदा नक्की ट्राय करा. आवडलं तर लाईक, शेअर अँड सबस्क्राईब करा. Thank you. हे पहा किती स्पॉन्जी झाला आहे.